नमस्कार, आज आपण इथे गव्हाच्या पिठाचा शिरा बनवणार आहोत. गव्हाच्या पिठाचा शिरा हा सर्वच बनवत असतील, पण कधीकधी काय होतं, गव्हाच्या पिठाचा शिरा बनवताना त्यामध्ये गाठी तयार होतात आणि मग करायला कंटाळा येतो किंवा खायलासुद्धा अगदी कंटाळा येतो. तर आज आपण अगदी कापसासारखा मऊ लुसलुशीत असा आज आपण इथे गव्हाच्या पिठाचा शिरा बनवणार आहोत. तर हा गव्हाच्या पिठाचा शिरा बनवताना घरातील कोणत्याही एकाच वाटीचा मेजर घ्यायचा आहे. तर इथे आपण रेग्युलर जे आपण चपातीसाठी पीठ वापरतो ते एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ड्रायफ्रूट्स, वेलची पावडर, पातळ करून घेतलेलं साजूक तूप आहे आणि एक वाटी आपण इथे साखर घेतलेली आहे. प्रथम आपण इथे पाणी उकळायला ठेवणार आहोत. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने 3 वाटी आपण पाणी उकळून घेणार आहोत. तर शिरा बनवताना लक्षात ठेवा, पाणी नेहमी गरम करूनच घ्यायचं. तर इथे आता पाणी आपण गरम करून घेईपर्यंत आपण इथे आता 2 चमचे साजूक तुपामध्ये आपण ड्रायफ्रूट्स छान अगदी स्लो गॅसवर परतवून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकता. तर अगदी 1 मिनिटभर आपण अशा पद्धतीने ड्रायफ्रूट्स छान आपण गरम करून घेणार आहोत. तर इथे आता छान ड्रायफ्रूट्स गरम करून झालेले आहेत आणि आता आपण ते एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आता आपण त्याच कढईमध्ये अर्धी वाटी आपण पातळ करून घेतलेलं तूप आहे, साजूक तूप, ते आपण आता छान गरम करून घेणार आहोत. तर इथे लक्षात ठेवा, शिरा बनवताना तूप कधी पण पातळ करून घ्यायचं, म्हणजे तुपाचं प्रमाण जास्त होत नाही. तर इथे आता आपण ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ मोजून घेतलेलं त्याच वाटीने अर्धी वाटी आपण पातळ करून घेतलेलं साजूक तूप वापरलेलं आहे. तर एकाच वाटीचा आपण इथे मेजर घेऊन शिरा बनवत आहोत. तर इथे अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवून गव्हाचं पीठ छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता छान असा खमंगपणा आलेला आहे आणि इथे लालसर होईपर्यंत आपण अशा पद्धतीने गव्हाचं पीठ सतत ढवळून छान भाजून घेतलेलं आहे. तर अगदी गव्हाच्या पिठाचा रंग बदलेपर्यंत आपण स्लो गॅसवर गव्हाचं पीठ छान भाजून झालेलं आहे. तर आता इथे गव्हाचं पीठ भाजून झाल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूला जे पाणी उकळून घेतलेलं आहे, तर इथे अगदी काळजीपूर्वक आपण इथे पाण्याचा वापर करायचा आहे, कारण पाणी पण गरम आहे आणि इथे आपण गव्हाचं पीठ जे भाजून घेतलेलं आहे ते भरपूर गरम आहे. तर अगदी हळूवारपणे इथे पाण्याचा वापर करायचा आहे. 3 वाटी आपण पाणी उकळून घेतलेलं आहे. 1 वाटी गव्हाच्या पिठाला आपण इथे 3 वाटी पाणी उकळून घेतलेलं आहे. तर इथे आता हळूहळू आपण जे गरम उकळून घेतलेलं पाणी आहे ते अशा पद्धतीने आपण ओतून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता गरम पाणी आणि गरम गव्हाचं पीठ असल्यामुळे अशा पद्धतीने उकळ आलेली आहे. तर अगदी हलक्या हाताने आणि हळूवारपणे अशा पद्धतीने पाणी आपण पिठामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तर आता इथे न थांबता अशा पद्धतीने आपण जो पिठाचा शिरा आहे, गव्हाच्या पिठाचा शिरा आहे, तो अगदी स्लो गॅसवर आपण अशा पद्धतीने ढवळून घेणार आहोत. तर इथे गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून घेतलेलं असेल तर बिलकुल गाठी होत नाही. तर इथे आता पाणी छान मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण आवडीनुसार ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकता. तर इथे आता ड्रायफ्रूट्स आपण शिऱ्यामध्ये छान मिक्स करून झाल्यानंतर आपण 1 वाटी साखर घेतलेली आहे. तर इथे आता आपण साखरेचा वापर करणार आहोत.
तर इथे लक्षात ठेवा, आपण 1 वाटी साखर घेतलेली आहे. साखर ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर आता साखर टाकल्यानंतर इथे शिऱ्याचा रंग पाहू शकता, साधारण बिस्किट कलर असा होतो. तर इथे आता साखर आपण छान मिक्स करून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला साखर छान सतत अशा पद्धतीने ढवळून घेणार आहोत. तर इथे लक्षात ठेवा, 1 वाटी आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं, अर्धी वाटी साजूक तूप पातळ करून घेतलेलं आहे, 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि 3 वाटी पाणी घेतलेलं आहे. तर हे प्रमाण जर अशा पद्धतीने तुम्ही जर हा शिरा बनवला तर तुम्ही बनवलेला शिरासुद्धा असाच होईल. तर इथे साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर आपण 2 चमचे साजूक तुपाचा वापर करणार आहोत. तर इथे आता आपण तूप छान शिऱ्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर अगदी मऊ लुसलुशीत, अगदी कापसासारखा मऊ लुसलुशीत असा हा शिरा तयार होतो. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता तूप आपण छान मिक्स करून झालेलं आहे. तर इथे आता तूप मिक्स करून झाल्यानंतर आपण वेलची पावडरचा वापर करणार आहोत. वेलची पावडरमुळे खूप छान असा स्वाद येतो. तर इथे आता वेलची पावडर आपण छान मिक्स करून घेणार आहोत. वेलची पावडर मिक्स करून झाल्यानंतर आपण झाकण ठेवून अगदी 1 मिनिटभर आपण छान एक वाफ येऊ देणार आहोत. तर अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण झाकण ठेवून 1 मिनिटभर आपण वाफ द्यायची आहे. तर इथे 1 मिनिट झालेलं आहे आणि आता झाकण काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता शिऱ्याला छान असं तूप सुटलेलं आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत असा शिरा तयार झालेला आहे. तर आता आपण तो एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे गव्हाच्या पिठाचा शिरा छान तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा गव्हाचा पिठाचा शिरा तयार होतो. नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.